उद्योग परिषदेचं एकंदरीत परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. काय की पॉईंट्स होते त्याच्यामध्ये?
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं औद्योगिक वातावरण आज तयार झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते. आपण बघितलं असेल तर 2022 पासनं पुन्हा एकदा महाराष्ट्र हा FDI मध्ये नंबर 1 झालेला आहे. तो 2015 ते 19 होताच, पण 19 ते 22 तो मागे गेला होता, पुन्हा नंबर 1 आपण झालेलो आहे. महाराष्ट्र आज सर्वात जास्त MSME असलेला, सर्वात जास्त स्टार्टअप असलेला, सर्वात जास्त GDP contribution असलेला, सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला, सर्वात जास्त एक्सपोर्ट करणारा अशा प्रकारचं राज्य आपलं महाराष्ट्र झालेलं आहे. आणि विशेषतः आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्या पॉलिसीजमुळे आणि महाराष्ट्र सरकारच्या इन्फ्रास्ट्रक्चर पुशमुळे महाराष्ट्रामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार झालं आहे आणि म्हणून आज सर्वात जास्त देशातली इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये येते. ही इन्व्हेस्टमेंट अजून कशी वाढवता येईल याकरता उद्योग विभागाने हा महाराष्ट्र इंडस्ट्री डायलॉग आयोजित केला, ज्यामध्ये विविध क्षेत्रातले जे व्यापार आणि उद्योगातले प्रमुख लोक आहेत यांचं इंटरॅक्शन आहे, जी आपली डिप्लोमॅटिक कम्युनिटी आहे, अँबॅसेडर्स आणि कौन्सिल जनरल यांच्यासोबत इंटरॅक्शन आहे. एक प्रकारचा कॉन्व्हर्जन्स आणि कनेक्ट या माध्यमातून करण्याचा प्रयत्न हा आपण करतो.